devendra fadanvis आणि uddhav thackeray यांच्यामधला वाद आता शिगेला पोहोचलेला आहे. पुण्यातल्या मेळाव्यात सुद्धा उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीसांवरती हल्लाबोल केलाय आणि आता त्यानंतर आता भाजप ठाकरेंविरोधात आक्रमक पाहायला मिळत आहे. बघूया याविषयीचा हा सविस्तर रिपोर्ट.
devendra fadanvis विरुद्ध uddhav thackeray असा संघर्ष सध्या महाराष्ट्र अनुभवतो. त्याच संघर्षाचा दुसरा अंक हा पुण्यात रंगला. उद्धव ठाकरेंनी फडणवीसांचं नाव घेतलं नाही, मात्र टीका करताना हातचंही काहीच राखलं नाही.
मला माहित नाही, माझ्या पायाशी एक कलिंगड ठेवलंय. काही जणांना वाटलं मी त्यांना आव्हान दिलं. मी कोणत्याही ढेकणाला आव्हान देत नाही. आणि तू म्हणजे महाराष्ट्रावरती दरोडे टाकणारा दरोडेखोरांचा टोळक्यांचा पक्ष जो आहे तो अख्खा पक्ष ढेकणाला कधी आव्हान नाही देत. ढेकणं अशी अंगठ्याने चिरडायची असतात. त्याच्यामुळे कोणाला तरी वाटलं की त्यालाच बोललोय. मग त्यांनी सांगितलं माझ्या नादाला लागू नका. रे तुझ्या नादाला लागण्या एवढ्या कुवतीचा तू नाहीच आहेस.
uddhav thackeray यांनी पुन्हा एकदा भाजपला टार्गेट केलं आणि त्यानंतर भाजपकडूनही जोरदार प्रहार सुरू झाले.
मी महाराष्ट्राच्या इतिहासातला असा मुख्यमंत्री बघितला uddhav thackeray नावाचे की फक्त 24 महिन्यात 2 दिवस मंत्रालयात आले, 2 दिवस विधानमंडळात आले. मी पेन नसलेला मुख्यमंत्री बघितलेला आहे उद्धव ठाकरेच्या रूपाने. त्यामुळे काय सांगतात, विकासावर बोला. माझं आव्हान आहे उद्धव ठाकरेंना, एक तरी विकासाचं काम भाषणात सांगा. पुढचं भाषण विकासावर करू द्या उद्धव ठाकरेंना. उद्धव ठाकरेंना विकासाचं भाषण येत नाही. uddhav thackeray हे मानसिक वृत्ती खराब झाल्यासारखं भाषण देतात.
खरं म्हणजे आपल्या बाहूत मनगटात ताकद किती? बरं, अंगठा ढेकणाला चिरडायला अंगठ्यात ताकद तर पाहिजे ना, ढेकून पण मारणार नाही अंगठ्यात ना. त्याच्यामुळे आपल्या राजकीय शक्तीचा पण अंदाज घेत नाहीत आणि त्या ठिकाणी मोठ्या मोठ्या तोंडाच्या वाफा जे आपण म्हणतो ते काढण्याचा उद्धव साहेबांचा प्रयत्न आहे. आता कुठे अमित शहा, कुठे त्यांचं व्यक्तिमत्व, कुठे त्यांचा आवाका. बाळासाहेबांची जी ताकद होती ती ताकद आता तुमच्या सोबत नाहीये, ती एकनाथरावजी शिंदे साहेबांसोबत आहे. त्याच्यामुळे तुम्ही ढेकण काय साधी मुंगी पण मारू शकत नाही.
एकीकडे भाजपच्या नेत्यांनी uddhav thackeray यांच्या विरोधात आगपाखड सुरू केली आहे, तर तिकडे अंबादास दानवे यांनी फडणवीसांवर हल्लाबोल केला.
ज्यांनी उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा देण्याची घोषणा केली होती लोकसभेच्या निकालानंतर, याच्यापेक्षा वैफल्य कोणतं असू शकतं? आणि त्यांना उद्धवजींना बोललो म्हणजे वैफल्यग्रस्त हेच झालेले हे स्पष्ट होतं या महाराष्ट्रात.
Uddhav Thackeray यांनी devendra fadanvis यांना मुंबईतून थेट आव्हान दिलं. तू राहशील नाहीतर मी राहीन हे uddhav thackeray यांनी दिलेलं चॅलेंज फडणवीस आणि ठाकरे यांच्यातला संघर्ष किती टोकाला गेलाय हे सांगण्यासाठी पुरेसं आहे. अशात आता ठाकरेंविरोधात भाजपचे फायरब्रँड नेतेही मैदानात दिसतायत आणि त्यामुळे येत्या काळात ठाकरे फडणवीस संघर्ष कुठल्या थरावर जातो हे पाहावं लागेल. गुरुप्रसाद जाधवसह ब्युरो रिपोर्ट, pudhari news.
विधानसभा निवडणुकीसाठी मविआच्या जाहीरनाम्याची आणि जागा वाटपाची चर्चा येत्या 7 तारखेला होणार आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी माहिती दिली आहे. तसंच 20 तारखेला राहुल गांधी सुद्धा महाराष्ट्रामध्ये येत आहेत. प्रदेश काँग्रेसच्या बैठकीमध्ये सगळे निर्णय झालेत, मात्र बैठक चर्चेत राहिली ती म्हणजे ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते वरुण सरदेसाई यांच्या काँग्रेस बैठकीतल्या उपस्थितीमुळे. पाहूया. लोकसभा निकालात राज्यात चांगलं यश मिळाल्यानंतर आता काँग्रेस विधानसभेच्या तयारीला लागली आहे. मुंबईत काँग्रेसच्या या निमित्तानं दोन महत्त्वाच्या बैठका पार पडल्या. मुंबईमध्ये हॉटेल लीलामध्ये मुंबईतील संभाव्य जागा वाटपाची चर्चा काँग्रेसच्या प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत पार पडली. या बैठकीला प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, बाळासाहेब थोरात, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षा वर्षा गायकवाड, प्रदेश कार्याध्यक्ष नसीम खान यांच्यासह समितीचे सदस्य उपस्थित होते. मुंबईच्या जागा वाटपासंदर्भात काँग्रेसची 3 सदस्यांची समिती नेमण्यात आलेली आहे. यामध्ये वर्षा गायकवाड, भाई जगताप आणि अस्लम शेख यांचा समावेश आहे. या बैठकीत अचानकपणे ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते वरुण सरदेसाई उपस्थित राहिल्याने चर्चा रंगली. वरुण सरदेसाई हे वांद्रे पूर्व मतदारसंघातून इच्छुक असल्याची चर्चा आहे. काँग्रेसचे झिशान सिद्दीकी सध्या या मतदारसंघातून आमदार आहेत. मात्र संध्याकाळी नाना पटोले यांनी विधान परिषद निवडणुकीच्या क्रॉस वोटिंगसाठी सरदेसाई आल्याचं स्पष्ट केलं.
विधान परिषदेच्या निवडणुकांमध्ये काही आमदारांचे जे वोट कास्टिंग झालं त्याच्यामध्ये 7 आमदारांचं आम्ही त्यांच्याकडे त्यांच्या उमेदवाराला आम्ही मतदानाचा निर्णय घेतला होता. त्याच्यातल्या 2 आमदारांनी जी गडबड केलेली होती त्याच्याबद्दलचं आयडेंटिफिकेशन त्यांनी जे केलेलं होतं ते दाखवण्यासाठी ते आलेले होते.
तर प्रदेश काँग्रेस समितीच्या बैठकीत 20 तारखेला राहुल गांधींच्या दौऱ्याबाबत चर्चा झाली. 7 ऑगस्टला मविआच्या बैठकीत जाहीरनामा आणि जागा वाटपाची चर्चा होईल असं पटोलेंनी स्पष्ट केलंय.
येत्या 7 तारखेला महाविकास आघाडीची मीटिंग आयोजित केली गेलेली आहे. त्या मीटिंगमध्ये सुद्धा मग जागा वाटपांचा इश्यू असेल, मॅनिफेस्टो जाहीरनाम्याचा इश्यू असेल, या सगळ्या विषयावरची चर्चा त्या ठिकाणी केली जाईल आणि महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुकांना महाविकास आघाडी म्हणून आम्हाला ताकदीनं कसं पुढे जाता येईल आणि महाराष्ट्राचा स्वाभिमान कसा टिकवता येईल याच्यावरचा प्रयत्न आम्ही करणार आहोत.
मविआची जागा वाटपाची चर्चा अद्याप झाली नसली तरी ठाकरेंच्या शिवसेनेकडून उमेदवारी घोषित होण्याचे प्रकार वाढताना दिसत आहेत. सरदेसाई यांच्या काँग्रेस बैठकीतील उपस्थितीने ठाकरे आणि काँग्रेसच्या जवळीकीची चर्चा रंगल्याचं दिसतंय. विधानसभेच्या जागा वाटपाच्या चर्चेवर या जवळीकीचे काय परिणाम होणार हे पाहावं लागणार आहे. Bureau report, Pudhari news, Mumbai.